राज्य शासनाने कोल्हापूर महानगरपालिकेच्या आणि ड वर्ग महानगरपालिकांच्या करता चौरंगी मतदारसंघ आताच्या ह्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्याप्रमाणे निवडणूक घ्यायचं आता जाहीर केलेलं आहे. अशी प्रभाग रचना पूर्वी नगरपालिका असताना होती, ती आता पुन्हा त्या राज्य शासनाने हे अंमलात आणलेली आहे. ह्या चौरंगी मतदारसंघामुळे जी व्यक्ती खरोखर कार्यकर्ता आहे, त्या कार्यकर्ता आणि ज्या लोकांच्यामध्ये फेमस आहे अशा व्यक्तीलाच ह्यामध्ये चान्स मिळणार आहे आणि तो व्यक्ती लोक त्यांना निवडून देतील असं आम्हाला वाटतं.
ह्या प्रक्रिया पूर्ण होतील असं वाटतं तुम्हाला पूर्ण लवकरात?
ह्या महानगरपालिका ही यंत्रणा त्यांच्या पातळीवर पूर्ण करतील. ऑलरेडी पहिलीच 21च्या election मध्ये हे प्रभाग रचना तयार होती आणि ते आता पुन्हा त्याप्रमाणे ती प्रभाग रचना लवकर लवकर पूर्ण करतील असा आम्हाला विश्वास आहे.
त्यामध्ये बोललं जाईल एक वर्चस्व कोणातरी होईल, त्यामध्ये काय त्याबद्दल काय सांगाल?
नाही, कार्यकर्ता जो आहे, जो लोकांच्या समाजामध्ये लोकांच्या करता आणि समाजाकरता काम करतो, अशी व्यक्तीच यामधून निवडून येणार आहे आणि अशी व्यक्तीच या महानगरपालिका निवडून येणं गरजेचं आहे.